राज्याच्या राजकारणामध्ये वंचितची किती मोठी त्या ठिकाणी ताकद आहे किंवा राज्याच्या राजकारणामध्ये वंचितला किती जागा दिल्या जातील हे आपण राज्याबद्दल बोलतोय. परंतु अनिलजी, मागची लोकसभा तुम्ही पुण्यातून लढलेले आहात. आज आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय की पुणे लोकसभा असेल, बारामती लोकसभा असेल, मावळ लोकसभा असेल आणि शिरूर लोकसभा असेल. परवा काही माध्यमांवरती तुम्ही बोलताना सांगितलं की मावळची लोकसभा लढण्यासाठी वंचितही इच्छुक आहे. जर तुम्ही मावळची लोकसभा असेल, शेजारी शिरूर असेल, लढण्याचे इच्छुक आहात, तर मावळमध्ये तुमच्याकडे तसा उमेदवार आहे का? तुमच्याकडे उमेदवारांची मागणी आहे का?
अतुलजी, खरं सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे 48 उमेदवार आता आमच्याकडे आता तयार आहेत. 48.
म्हणजे 48 लोकसभा लढण्याची तयारी आहात?
लोकसभा लढण्याची तयारी आमची आहे. परंतु आम्ही एक विचार केला आहे की आता महाविकास आघाडी संघ जाऊन आपण एकत्र लढून काहीतरी गठबंधन एकत्र करून आपण मोदी फॅक्टरला थांबवलं पाहिजे म्हणून आम्ही पुढाकार घेतोय. परंतु हे जर असं जर वातावरण करत असतील तर 48 उमेदवार आज आमचे ताकदीने सर्व उमेदवार तयार आहेत. तुम्ही राहिले विषय सांगितलं मावळचा, मावळचे उमेदवार आमच्याकडे आहेत. आता पुण्यात लढलो तर पुण्याचे उमेदवार आमच्याकडे आहेत. शिरूर मतदारसंघातले पाहिले तर शिरूरचे उमेदवार आहेत. आता शिरूरचे उमेदवार आहेत, अतुलजी, आम्ही तुम्हाला सुद्धा बोलू शकतो की तुम्ही काय तिथं लढत नाही म्हणून. तुम्ही लढलं पाहिजे. गेले तुम्ही 10-15 वर्षात तिथं तुम्ही त्या शिरूर मतदारसंघात लक्ष घालता आणि तुम्ही आयुष्यभर पत्रकारिता तुम्ही करणार आहेत का? मला वाटतं संविधानाने सगळ्यांना न्याय दिलेला आहे.
तुमचे आभार आहे की तुम्ही माझ्या नावाचा विचार करताय, परंतु पत्रकारिता हाच आमचा धर्म आहे. आम्ही तुमच्या पाठीमागं ते काम दाखवण्याचं काम करतोय.
आमच्या पक्षाचं नाव काय? वंचित. जे कुठल्याही भागा पक्ष ह्याच्यामधून वंचित राहत, तुम्ही ह्याच्यामधून जर लोकसभेतून वंचित राहता तर वंचित बहुजनकडे तुमच्या पाठीशी उभं राहील. तुम्ही जर वंचित बहुजनमध्ये आले तर आम्ही तुम्हाला उमेदवार देऊ. परंतु असं समजू नका की आत्ता वंचित बहुजन आघाडीकडे उमेदवार 48 असतील का? आमच्याकडे उमेदवार 48चे 48 उमेदवार आहेत. परंतु आम्ही एक विचार करतो. आता आम्हाला काही लोक आरोप करतात, हे नुसते पाडण्यासाठीच उभे राहतात. अरे पण पाडण्यासाठी उभे राहतो, आम्ही लढण्यासाठी उभं राहतोय, पडण्यासाठी उभं राहत नाही. परंतु तुम्ही ज्यावेळेस आमचे नाव खराब करताना या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी बी टीम, वंचित बहुजन भाजप निवडून येते.
हो.
अरे भाजप निवडून येताना भाजपचे मतदान किती? मागच्या तुम्ही निवडणुकीला लोकसभेला जर पाहिलं असेल तर तुम्ही पाहिलं तर 42 लाख आम्ही मतदान घेतले होते लोकसभेला साहेब.
घेतलेलं आहे लोकसभेचं.
आज विधानसभेला पाहिलं तर 26-30 लाखाच्या आसपास आम्ही विधानसभेला मतदान घेतलेत. हे मतदान काय भाजपचे आले का? हे मतदान का राष्ट्रवादी? हे मतदान वंचित बहुजन आघाडीचे आहेत. आणि पहिल्यापेक्षा 10 पटीने ताकद आमची वाढलेली आहे आता यावेळेस. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे जे भूमिका मांडत आल्यात, त्यांनी जे जे महाराष्ट्रात जी काय भूकंप होणार आहे त्यांनी ते सांगत आलं आणि ते पूर्ण होत गेलं. म्हणून आता जनतेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वीकारते आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी ही ताकदीचं झालेलं आहे आणि हे ताकदीने लढणार. म्हणून महाविकास आघाडीचं आता पाहिलं असाल तर आता त्यांच्या त्यांच्यात फुटाफूट चाललेली आहे. आम्हाला वाटत नाही, पण आम्हाला भीती आमची वाटते की यांच्या नादी लागून आम्ही कुठंतरी बाजूला होऊ, म्हणून आम्ही आमची ताकद आता आम्ही लावलेली.
तुम्ही मावळ शिरूरबद्दल बोललात, शिरूरमध्ये ठीक आहे, तुम्ही माझ्या नावाचा विचार करताय, परंतु मावळ लोकसभेबद्दल कोण उमेदवार आपल्याकडे आहे? तुम्ही काल बोलताना माध्यमांसमोर बोललेत की मावळ आम्ही ताकदीने लढू. आपण जर मागची चिंचवड विधानसभा पाहिली असेल, जी काही पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीमध्ये जे अपक्ष उमेदवार होते राहुल दादा कलाटे, त्यांना वंचितने त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला होता. का राहुल कलाटे तुमच्याकडे इच्छुक आहेत मावळ लोकसभा मतदार, की अजून कोणी उमेदवाराचं काय नावाची?
नाही नाही नाही, हे बघा, राहुल दादा कलाटे इच्छुक जर नसेल तर आम्ही त्यांना ते जर उद्या जर उमेदवारी मागायचे म्हटलं तर आम्ही त्यांना मावळमधून लढायला सांगू.
बरं.
ते जर लढायचंच म्हटलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, त्यांचा लढलं पाहिजे ते वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून.
बरं.
पण राहुल दादा सोडा, अजून 10 उमेदवार आमच्याकडे आहेत ना साहेब, मावळमधून 10 उमेदवार आहेत.
मावळमधूनच.
आता मला तुम्ही सांगा, महाविकास आघाडीच्या माध्यमातून बघा, एक संजोग वाघेरे पाटील काढल्यानंतर महाविकास आघाडीतून कुठून उमेदवार आतापर्यंत मला नवीन दिसतो मला सांगा तुम्ही. किंवा श्रीरंग आप्पा बारणे जे लढतात त्यांना टप देण्यासाठी कुठलं उमेदवार बाहेर काढलेले आहेत?
हां.
बरं, काढलं तर काढलं, कोण आवाज तरी काढतं का मला सांगा तुम्ही? संजोग वाघेरे पाटील जरी समजा उमेदवार म्हणून बाहेर आलेले आहेत, ते साधं एक आवाज सुद्धा काढत नाही तो.
हां.
म्हणजे उमेदवारी देत असताना तुम्ही समजा लढणार आहेत तर मी समजा अतुलजींच्या विरोध लढतो तर अतुलजींचं मी पर्दाफाश केलं पाहिजे, किंवा माझ्या विरोध तुम्ही लढतात माझा पर्दाफाश तुम्ही केलं पाहिजे.
बरोबर. हां.
असं न होता आम्हाला आता डाऊट यायला लागलं की हे काय भाजपचं काय खेळ आहे का हे बी आम्हाला कळायला तयार नाही, मिली बघत का ते कळायला तयार नाही.
मिली बघत आहे की काय?
म्हणून मावळामध्ये असेल, शिरूरमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, तिन्ही लोकसभेचे उमेदवार आमच्याकडे तयार आहेत अतुलजी.